लोकसभेच्या निवडणुकीचा अंतिम खर्च गोषवारा देण्यासाठी आज फोन आलेला आहे. आता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी भाग घेतला आणि निवडणूक लढवली. तसेच सैनिक समाज पार्टीचे इतर ठिकाणीसुद्धा एकूण 6 उमेदवारांनी अभ्यासासाठी आणि सैनिक समाज पार्टीची विचारधारा या महाराष्ट्राला अवगत करण्यासाठी आम्ही ही लढाई केलेली आहे. आम्हाला माहीत होतं की याच्यामध्ये विजयी होणं, अपेक्षा ठेवणं हे सुद्धा एक चुकीचं होतं. त्यामुळे आम्ही काही विजयी होण्याची अपेक्षा केली नव्हती, परंतु आम्ही अभ्यास मात्र डिटेल केला. त्या अभ्यासातून असं निष्कर्ष निघाला की या राजकारणामध्ये, या देशामध्ये टोळ्यांचं एक टोळ्या कार्यकर्त्यांच्या टोळ्या, नेत्यांच्या टोळ्या यांचा एक समाजाला धोका निर्माण होत चालला आहे. टोळ्या, नेत्यांच्या टोळ्याची दहशत ही आम समाजावर आहे. नेत्यांच्या टोळ्यातील कार्यकर्त्यांची दहशत आम समाजावर आहे. नेत्यांच्या टोळ्या, या बेकायदेशीर टोळ्या ज्या आहेत त्याला फक्त कायदेशीर रूप दिलं जातं की ह्या आमच्या कार्यकर्त्याच्या आहेत, संपर्क कार्यालय आहे वगैरे वगैरे. परंतु यामुळे आम समाजातील नागरिक अप्रत्यक्षरित्या अंडर प्रेशर गेलेला आम्ही पाहिला आणि त्या अंडर प्रेशरमध्येच त्यांनी फक्त त्यांच्या त्यांच्या उमेदवाराला मतदान केलं. कारण आमच्यासारखे आम समाजातील नागरिक, सज्जन नागरिक, देशभक्त नागरिक उभे होते, परंतु आम्हाला मतदान करण्याची इच्छा असूनही they are under pressure असल्यामुळे मतदान करता आलेलं नाही. त्यामुळे आमचा हा अभ्यास पूर्ण झाला आहे. आता सैनिक समाज पार्टीने या टोळ्यांना शह देण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक रणनीती आखली आहे. त्या रणनीतीला आम्ही गनिमी कावा असं नाव दिलं आहे आणि तो गनिमी कावा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीमधून घेतलेला आहे आणि त्याचा अंमल करायचा आहे. कारण सैनिक समाज पार्टीची जी संख्या आहे, आम समाजामध्ये लोकप्रियता आहे, याची जाणीव झालेली आहे. आत्ताच्या 6 जून रोजी झालेल्या रायगडावरील राज्याभिषेकाच्या सोहळ्याच्या दिवशी त्या ठिकाणी अनेक शिवभक्त नागरिक गेले होते. अनेक शिवभक्त नागरिकांनी त्या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की या टोळ्यांचं राजकारण बंद करायचं आहे. शपथ घेऊन त्यांनी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर हजर होण्याचं नक्की केलं आहे. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रस्थापित घराणेशाही पक्षाच्या गुंड प्रवृत्तीच्या नेत्याला मतदान करणार नाहीत, वंशवादी नेत्यांना मतदान करणार नाहीत. त्यामुळे या सैनिक समाज पार्टीने हा जो लोकसभेतील केलेला अभ्यास आहे तो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकदम उपयोगी पडणार आहे आणि त्याला आम समाजातील नागरिकाने मदत केली आहे. आता यांच्या टोळी युद्धाला शह देण्यासाठी माननीय अण्णा हजारेंचा एक विचार आम्ही घेतलेला आहे. माननीय अण्णा हजारे हे माजी सैनिक असल्यामुळे त्यांना एक प्रकारे धैर्य आणि डेअरिंग होती आणि त्यामुळे त्यांनी राळेगण सिद्धीमध्ये जो त्यांचा समाजसेवी ठिकाण निर्माण केलं त्याचा गौगवा संपूर्ण देशभर झालेला आहे. आता माजी सैनिकांनी रिटायरनंतर माननीय अण्णा हजारे होण्यासाठी माननीय अण्णा हजारेंनीच एकदा सांगितलं होतं की जे जे काम प्रश्न तुम्ही आमच्याकडे घेऊन येता ते तुम्हीच करा आणि तुम्हीच प्रती अण्णा हजारे व्हा. त्यामुळे माजी सैनिक जो रिटायर झालेला आहे तो आपल्या बंधूसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी लीडरशिप करत आहे आणि हे लीडरशिप करताना त्याने पहिली स्टेप घेतली आहे. गावोगावी माजी सैनिकांनी संघटना निर्माण केल्या आहेत. त्या संघटनेला राजकीय नोशन देण्याचं कार्य सैनिक समाज पार्टी करणार आहे, कारण या संघटनांना एकत्र करायचं आहे. त्यांना आम्ही प्रती अण्णा हजारे म्हणणार आहोत आणि तेच अण्णा हजारे आत्ता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी करणार आहेत आणि सैनिक समाज पार्टीच्या तिकिटावर अल्प खर्चात निवडून येणार आहेत. कारण आम समाजातील महाराष्ट्रातील 13 करोड जनतेपैकी सज्जन सुशिक्षित 10 करोड जनता ही सैनिक समाज पार्टीच्या विचाराला आणि आंदोलनाला पाठिंबा देणार आहे. हे बौद्धिक आंदोलन आहे, त्यामुळे हे सुशिक्षित इमानदार लोकांनी याला आपलंसं केलं आहे. त्यामुळे हा आजचा मी तो खर्च देण्याला चाललो आहे. त्याआधी मी हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता सादर करत आहे. तर ह्या विचारामध्ये आम समाजातील नागरिकांनी जोडावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.